आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकच्या गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकच्या पोलीस अंमलदारांनी मिळालेल्या गोपनीय माहितीवरून मेळा बस स्थानक येथील टू व्हीलर पार्किंग ठिकाणी सापळा रचत दोन अट्टल मोटरसायकल चोरट्यांना जेरबंद करून त्यांच्याकडून दोन लाख साठ हजार रुपये किमतीचे पाच मोटरसायकली हस्तगत केले. अथर्व संपत घोलप, वय अठरा, राहणार शिवाजीनगर, सातपूर, नाशिक यास ताब्यात घेतले असून दुसरा त्याचा साथीदार हा विधी संघर्षित बालक आहे. या दोघांना पुढील कारवाईसाठी गंगापूर पोलीस ठाण्याकडे हजर करण्यात आले. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, प्रशांत मरकड, विशाल काठे, प्रदीप मजदे, परमीन वाघमारे, योगीराज गायकवाड, नाझीम पठाण, देवीदास ठाकरे, रमेश कोळी, कैलास चव्हाण, विलास देवरे, राम बर्डे, अनुजा येवले आदींनी केली. ए के पी न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.